श्यामाप्रसाद मुखर्जी हे सत्ताधारी भाजपचे पूर्ववर्ती भारतीय जनसंघाचे संस्थापक होते. 22 जुलै 1901 रोजी कोलकाता येथील एका बंगाली कुटुंबात जन्मलेले श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा राजकारणाशी संबंध 1929 मध्ये आला, जेव्हा त्यांनी कलकत्ता विद्यापीठातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस (INC) चे उमेदवार म्हणून बंगाल विधान परिषदेत प्रवेश केला. तथापि, त्यांनी राजीनामाही दिला आणि त्याच वर्षी स्वतंत्र उमेदवार म्हणून लढले. 1924 मध्ये कायद्याचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कलकत्ता उच्च न्यायालयात वकिली म्हणून प्रवेश घेतला. नंतर ते 1926 मध्ये इंग्लंडमधील लिंकन्स इन येथे शिक्षण घेण्यासाठी गेले. 1937 मध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडून आले, ज्यामुळे Krishak Praja Party All India Muslim League युती सत्तेत आले. वयाच्या 33व्या वर्षी ते कलकत्ता विद्यापीठाचे सर्वात तरुण कुलगुरू बनले आणि 1938 पर्यंत ते या पदावर राहिले. त्याच वर्षी त्यांना विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ लेटर ही पदवी मिळाली. त्यानंतर ते 1939 मध्ये बंगालमधील हिंदू महासभेत सामील झाले आणि तिचे कार्यवाहक अध्यक्ष बनले. ते 1943 ते 1946 पर्यंत अखिल भारतीय हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. 1947 ते 1950 पर्यंत पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात श्यामाप्रसाद मुखर्जी उद्योग आणि पुरवठा मंत्री होते. परंतु त्यांच्याशी झालेल्या मतभेदानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोडली. काँग्रेस सोडल्यानंतर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी 1991 मध्ये भारतीय जनता पक्षाची भाजप पूर्ववर्ती भारतीय जनसंघाची स्थापना केली. भारतीय जनसंघाची स्थापना राष्ट्र उभारणी आणि सर्व गैर हिंदूंना भारतीय संस्कृती रुजवून त्यांचे राष्ट्रीयकरण करण्याच्या उद्देशाने करण्यात आली होती. हा पक्ष वैचारिकदृष्ट्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS जवळचा होता. जम्मू आणि काश्मीरला स्वायत्त दर्जा देणाऱ्या कलम 370 ला श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तीव्र विरोध केला. त्यांना ते राष्ट्रीय एकतेसाठी धोका असल्याचे वाटले. त्यांनी 1953 मध्ये बेकायदेशीरपणे काश्मीरला भेट दिली आणि भारतीय नागरिकांना राज्यात स्थायिक होण्यास मनाई करणाऱ्या आणि ओळखपत्र बाळगण्यास बंदी घालणाऱ्या कायद्याच्या निषेधार्थ उपोषण केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे ओळखपत्र नियम रद्द करण्यात आला, परंतु 23 जून 1953 रोजी रहस्यमय परिस्थितीत त्यांचे तेथे निधन झाले. अशा महान नेत्याची 72वी पुण्यतिथीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहर मंडळ अध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली व भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला.
यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, जिल्हा चिटणीस ज्ञानेश्वर कुराडे सर, मीरा सानप, योगेश सानप, पोपट पगार, सतीश सानप, रामचंद्र रोडे, विशाल चकोर, रोहिणी कुरणे, प्रिया लहामगे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आपल्यातून जाऊन आज डॉक्टर श्यामाप्रसाद यांना 72 वर्ष पूर्ण झाली. माजी पंतप्रधान तत्कालीन स्वर्गवासी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्याकडे मंत्रिपदाचा कारभार होता. परंतु एक देश दोन संविधान ज्या कायद्याच्या अनुषंगाने पंडित नेहरू यांनी काश्मीरला वेगळा कायदा, वेगळं कानून, वेगळं कॉन्स्टिट्यूशन स्थापन केलं, त्या संपूर्ण गोष्टींचा श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी विरोध केला. खरं तर श्यामाप्रसाद मुखर्जी हे वयाच्या अवघ्या 51व्या वर्षी आपल्या सगळ्यांना सोडून गेले. वयाच्या 33व्या वर्षी ते कलकत्ता युनिव्हर्सिटीचे चॅन्सलर म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. म्हणजे इतक्या कमी वयात इतक्या मोठ्या युनिव्हर्सिटीचा चॅन्सलर म्हणून नेमण्याची ही ह्या देशातली सगळ्यात पहिली वेळ होती. ते भाग्य श्यामाप्रसाद मुखर्जी यांना लाभलं. नेहरूजींनी एक देश दो संविधान, काश्मीरला वेगळा कायदा, वेगळा न्याय, वेगळा कानून जो स्थापन केला, त्याला श्यामाप्रसाद मुखर्जींनी कडाडून विरोध केला. त्यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला आणि आंदोलन करण्यासाठी काश्मीरला ते निघाले होते. परंतु त्या काळच्या सरकारने दुर्दैवाने श्यामाप्रसाद मुखर्जी यांना अटक केली, त्यांना तुरुंगात डांबले आणि तुरुंगातच श्यामाप्रसाद यांचं निधन झालं. भारतीय जनसंघाची स्थापना ही 1951 साली श्यामाप्रसाद मुखर्जी यांनीच केली होती. तिचं आज रूपांतर भारतीय जनता पार्टीमध्ये झालेलं आहे. अशी ही महान व्यक्ती आपल्या सर्वांमध्ये जाऊन आज 72 वर्षे पूर्ण झाली. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचं स्मरण केलं. त्यांना ह्या पक्षाच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या शहर मंडळाच्या वतीने मी श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिवसासाठी आज ज्येष्ठ नेते जयंत बाबूजी आव्हाड, ताई कोठुरकर ताई, मीराताई सानप आणि सगळे कार्यकर्ते बंधू जमले आहे. त्यांच्या सगळ्यांच्या यांनी मी त्यांना आज श्रद्धांजली अर्पण करतो. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देश अभिमान यासाठी अथक संघर्ष करणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी होते. एक देश में दो निशान, दो प्रधान, दो विधान नहीं चलेगे म्हणत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी 370 कलमला कडाडून काश्मीरमध्ये विरोध केला. त्याचे प्रायश्चित्त म्हणून त्यांच्या तिथं अमानुषपणे निधन हे करण्यात आलं त्यांना. आणि ते खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे कणखर नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी यांनी 370 कलम हटून आज त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण केली. आणि तेव्हापासून आणि गेले 72 वर्षापर्यंत, 72 वर्ष आज त्यांची बलिदान दिवस आहे, आज आम्ही सगळ्या पद्धतीने साजरा करतोय. त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अभिवादन करतो.
श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज 72वी पुण्यतिथी आहे. तर यांचं बलिदान वाया गेलेलं नाही, तरी संघाला आणि भारतीय जनता पार्टीला यांचं मोठं योगदान आहे. आणि हे आज देशासाठी यांनी आपल्या आत्म्याचं समर्पण केलेलं आहे. तरी आपण सर्व भारतीयवासी त्यांचे ऋणी आहोत, म्हणून आज त्यांची आठवण झाल्याशिवाय आपल्याला राहत नाही. म्हणून मी त्यांच्या चिर आत्म्यास शांती देते. धन्यवाद.
डॉक्टर श्यामाप्रसाद यांना आपण सर्वांनी श्रद्धांजली वाहत आहोत. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जन्म जुलै 1901मध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये 1953मध्ये झाला. तर त्यांनी जे परमेश्वराने त्यांना जे आयुष्य दिलेलं होतं त्या आयुष्यामध्ये आपल्या भारत देशाची सेवा केली आणि त्या सेवा करत असताना जनसंघ हा जो उभारलेला भारतीय जनता पार्टी म्हणून आज जो पक्ष आहे तो आधी जनसंघ म्हणून होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्याचा आज भारतीय जनता पार्टी म्हणून मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. त्या काळी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी 370 कलम हटवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि ते आज मोदीजींनी त्यांचे जे प्रयत्न होते, स्वप्न होतं ते पूर्ण केलं, 370 कलम काश्मीरमधून हटवून. श्यामाप्रसाद मुखर्जी हे त्यांनी आपल्या कार्याचा राजीनामा देऊन पूर्ण देशासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलं आणि जम्मू काश्मीरमध्ये ते कार्य करण्यासाठी गेले असताना त्यांना वेगळ्या पद्धतीने त्यांचा मृत्यू आलेला आहे. ते एक आजही गूढ आहे.
स्वर्गीय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी बलिदान दिन म्हणून साजरी केली जाते. ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, जनसंघाची स्थापना केली असे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तत्कालीन सरकारला सांगितलं की एका देशामध्ये दो प्रधान दो विधान नहीं चलेगे नहीं चलेगे, आणि मरेपर्यंत त्यांनी हा नारा लावून धरला आणि सरकारला धारेवर धरलं. त्यामुळे ज्यावेळेस ते काश्मीरमध्ये गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू कसा झाला याची उकल अजूनही उलगडली नाही, म्हणून आपण हा दिवस बलिदान दिन म्हणून साजरा करतो. आज सर्वत्र बलिदान दिन साजरा होतोय, त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या कार्यालयामध्ये आज आम्ही बलिदान दिन साजरा केला. त्यांना त्यांच्या स्मृतीस कोटी कोटी अभिवादन करतो. धन्यवाद.